सुरुवातीला महाराजांचं नतमस्तक होतो. माझं गाव करवंदी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. माझं नाव सचिन प्रभू बिरादार. माझ्या वडिलाचं नाव प्रभू माधवराव बिरादार. माझ्या वडिलांनी रागाच्या भरामध्ये राऊंडअप औषध पिलेलं होतं. पिल्यानंतर 2 दिवसानंतर ऑक्सिजन लेवल 07 आणि BP 214 आणि ठोके सुद्धा एकदम कमी होते. आणि डॉक्टरनी सांगितलं होतं मला, जेवढं होते तेवढं मी केलंय आणि आता पर्याय नाही, यापुढे तू घरला घेऊन जा, तुला जे जमल ते कर. मी डॉक्टर साहेबांना सांगितलं, साहेब अजून काही प्रयत्न करा. साहेबांनी सांगितलं, आता माझा जेवढा प्रयत्न होता मी केलंय, आता तू याच्या पुढे पैसे सुद्धा घालण्याचा तू मानसिकतेमध्ये राहू नको, तू घराकडे घेऊन जा असं सांगितले. आणि महाराजांचे शिष्य माझे भाऊ आहेत. माझ्या भाऊंनी सांगितलं, आपण महाराजाला फोन करून आपण महाराजांना इथं बोलवू. मी त्यांना सांगितलं, हे विज्ञानाचं युग आहे, आता तू एक मागच्या लोकांसारखं बोलू नको, आता काही होण्यासारखं नाही म्हणून सांगितलं. पण माझ्या भाऊने मला समजावून सांगितलं, माझा विश्वास आहे महाराजावर, मला काय ते मला आणि महाराजाला माहित आहे आणि तू ऐक म्हणून मला मला फोन करायला सांगितले भाऊने. आणि मी महाराजांना फोन केलो आणि महाराजांनी मला सांगितलं, मी 2 ते 3 तासात मी तुमच्यापाशी येतो आणि आशीर्वाद देतो म्हणून सांगितले. आणि येऊन महाराजांनी आशीर्वाद दिले आणि आमच्या वडिलांनी महाराजांना त्या ठिकाणी आशीर्वाद घेतला आणि महाराजांनी सांगितले की सकाळी 10 वाजेपर्यंत तुमचे वडील बोलतील. तर खरंच सकाळी ऑक्सिजन लेवल आला आणि ऑक्सिजन तिथं डॉक्टरनी काढलं आणि 10 वाजता आमच्या वडिलांनी बोलले. एक चांगलं आम्हाला जर आमच्यामधून सर्वस्व निघून गेलं होतं ते महाराजांनी पुन्हा आम्हाला त्या ठिकाणी जन्म आमच्या वडिलांचा दिला, जीवनदान दिलं. त्याबद्दल महाराजांचे उपकार आम्ही या शब्दामध्ये कुठेही फेडू शकत नाही.
टाळ्याच्या गजरामध्ये महत्वाचा अनुभव आहे, इतका महत्वाचा अनुभव आहे. हे त्यांचे थोरले बंधू, बरोबर ना? हे धाकटे बंधू, हे त्यांचे वडील. त्यांनी आता अनुभव सांगताना सांगितलं, आपण ऐकलं की हे औषध पिले होते. काय पिले होते? बोला ना मोठ्याने.
औषध.
राऊंड ज्याला म्हणतो आपण, ते औषध पिले होते. मग डॉक्टरांनी सांगितलं याला पर्याय संपलेला आहे, आता पर्याय सगळे खुंटलेले आहेत. त्यांचा बीपी जो आहे 0.7, बरोबर ना? 0.7 वर बीपी ऑक्सिजन गेला होता. म्हणजे 7 म्हणजे माणूस संपल्यात जमा आहे. नाकात फक्त नळ्या होत्या आणि डोळे झाकलेले होते. डॉक्टरांनी सांगितलं आता याला पर्याय नाही. त्याच्यानंतर हे आपले भक्त आहेत इथले, आणि इथले भक्त आहेत, लाडाचे भक्त आहेत माझे. सकाळी एक कानाखाली लावली, कुणालाच लावली नाही, यांना एक लावली. कशामुळे लावली? प्यायची पुन्हा थोडी पेलो म्हणजे मी म्हणून एक तुला बारको चुटका देतो, कुणालाच नाही दिला, यांना एकट्याला दिला. असं मला सांगायचं हेच की याने सांगितलं धाकट्या भावाला की आपण महाराजांना बोलवूया. ते म्हणजे महाराज काय करणार तिथे? डॉक्टरांनी सांगितलं पर्याय नाही. आणि महाराज काय करणार? आपण संगणक युगात आहेत, कलियुगात आहेत, आणि या ठिकाणी असं काय चालणार आहे किंवा असं काय होणार आहे? काही नाही म्हणजे फक्त मी सांगतोय म्हणून फक्त महाराजांना बोलव. शेवटी थोरला भाऊ म्हणून धाकट्या भावाने ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही, बोलावून घेतलं. आम्ही संध्याकाळी 7 वाजता तिथं पोहोचलो. इथून निघतानाच दत्त महाराज सुभाष महाराजांना विनंती केली होती की यांचं चांगलं झालं पाहिजे. महाराज, हे पेशंट जे आहे ते कोम्यात होतं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की याला पर्याय नाही, हे घरी घेऊन जावं. परंतु आशीर्वाद दिला, डोळे उघडले आणि पहिल्यांदा मला रामराम केला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजल्यापासून बोलायला सुरुवात केली. हेच ते आहेत, ते सांगतायत की आता माझं छान चाललंय. टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो. मी आलतो का तिथं? हा, आलतो.